आणि मगाशी सांगितलं की लक्ष्मी दर्शन झालं पण त्याच्यावर अवदस आली तर ती लक्ष्मी लय वाईट असती. मला काही त्या विषयात लय जायचंच नाही, का तर आपलं टार्गेट या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत पी डी पाटील पॅनलचा धुवा करणं ही माझं टार्गेट आहे. मी पहिल्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ सांगितलंय, माझ्या घरातला एकही सभा त्या ठिकाणी संचालक मंडळामध्ये उभा राहणार नाही, कोण चेअरमन नसणार आहे, कोण व्हाईस चेअरमन नसणार आहे. मी मसूरच्या सभेत तर सांगितलं की आमचा घोरपडे नावाचा सुद्धा एक बी व्यक्ती या ठिकाणी नसणार आहे. आज त्यांनी पण आमदार झाल्यानंतर सुद्धा फक्त पाच तासच त्या ठिकाणी झोप घेतो. आज सुद्धा त्याच तडपेनं त्याच ताकदीनं लोकांच्यात पण असतो, अधिकाऱ्यांच्यात असतो, मुंबईत असतोय, पुण्यात असतोय, प्रत्येक ठिकाणी ताकदीनं या ठिकाणी काम करतोय. आणि खऱ्या अर्थानं समोरच्याच्या पोटात गोळा उठलालाच आहे. पण बऱ्याचशा जवळच्या मंडळींच्या बी पोटात गोळा उठल असं वाटलं नव्हतं. मला शाबासकी देतील, आमदार चांगलं काम करताय म्हटले असते, पण त्यामध्ये सुद्धा कुठं कसं आपण हे थोडा कमीपणा देता येईल या भूमिकेतनं ह्या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतली गेलेली आहे. परंतु अजिबात त्याची काळजी करायची गरज नाही, मला अजिबात वाटत नाही. आणि आज तुम्हाला बघितल्यावर तर मला दोन तीन दिवस जरा कसं तरी वाटत होतं, थोडंसं काय हे मिटाय पाहिजे होतं, जुळायला पाहिजे होतं. पण आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी इथलं चित्र बघितल्यानंतर आणि मागच्या दोन दिवसामध्ये जे काय फीडबॅक आलेले आहेत ते अशाच पद्धतीचे आलेत की आपण बरोबर योग्य दिशेनं चाललेलो आहे. आणि यामध्ये अतिशय निष्कलंक अशा पद्धतीची ही माणसं सगळी आज व्यासपीठावर आहेत. एकवीसच्या एकवीस उमेदवार जर तुम्ही बघितलं तर जरी सर्वसामान्य असले तरी आबांनी आत्ताच सांगितलं या ठिकाणी, त्यांना वाटत होतं आता आजपर्यंत मी जसं दहा वर्ष मागची झोपून काढली तिरंगीत, पण ह्या तिरंगीचा फायदा त्यांना होणार नाही. ते आमदार होते, तिरंगी झाली की त्यांना फायदा व्हायचा. आता आपण आमदार आहे, तिरंगीचा फायदा आपल्याला होणार आहे. त्यामुळे कोणी अजिबात असं मनात घ्यायची गरज नाही की तिरंगी झालं ना आता कसं न काय. अरे जनता ज्याच्या बरोबर आहे तिथं तिरंगी होऊ देत, नाहीतर चौरंगी होऊ दे, नाहीतर आणखी किती बिरंगी होऊ देत, इथं एकच रंग आपलाच चालणार, दुसरा रंग चालत नाही. आज आपल्याकडे व्हिजन आहे. आज कारखान्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज मला सांगा तुम्ही, एकमेव जगातला हा कारखाना आहे की ज्यानं सभासदांकडनं माफीनामा लिहून घेतला.
आज तुम्ही सभासद हा मालक म्हणता, तुम्ही संचालक मंडळ हे ट्रस्टी आहे. आजपर्यंत कुठल्याच ट्रस्टीनं मालकाकडनं, आज एखादा आपण त्याला देव म्हटलं तर ती देवाकडनं तो माफीनामा त्या ट्रस्टीनं लिहून घेतल्यासारखा हा विषय आहे. आज साखर बंद केली तुम्ही, अन्यत्र ऊस केला की साखरेच्या विषयावर त्या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या आमच्या काही मंडळींनी आंदोलन केलं, उपोषणाला बसले, उपोषण सोडवायला मी गेलो. तिथं मी सांगितलं की तुम्ही जर नाही साखर चालू केली तर आम्ही मोर्चा घेऊन कारखान्यावर येणार. लगेच कलेक्टरनं बोलवलं, त्याने आम्ही तयार आहे साखर द्यायला. पण तिकडं कारखान्यात आल्यावर मात्र मग सभासदाला एक कुठं ऊस घालवलाय, काय केलंय, ले येऊन माफीनामा लिहून दे, परत असं करणार नाही, अशी चूक करणार नाही. म्हणजे माफीनामा म्हणून डायरेक्ट त्याच्यावर घेतलं. पण ह्या माफीनाम्याचा वचपा ह्या पाच तारखेला आपण छत्रीच्या चिन्हासमोर या ठिकाणी चिन्हावर शिक्का मारून काढणार आहे. मला प्रत्येक सभासदांचा फोन आला दोन तीन दिवसात, दादा अजिबात टेन्शन घेऊ नका, तिरंगी होऊ दे नाही तर काय होऊ दे, आम्ही एकदा ठरवलंय ह्यांना संधी द्यायची नाही, संधी फक्त देणार आहे ते आम्ही तुम्ही जे आहात रयत संघटना, तुम्ही ज्या ठिकाणी आहात ते पॅनल मजबूत पॅनल आहे, तगडं पॅनल आहे आणि ह्याच पॅनलला आम्ही शंभर टक्के संधी देणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, किती बी रंगी झालं तरी हाय त्याला तर अजिबात नाही, काय झालं तरी. म्हणजे ही भूमिका सभासदांची आहे. आज त्या सभासदाकडनं, त्या मालकाकडनं जी तुम्ही माफीनामा लिहून घेतला, तुम्ही त्याच्या दारात कुठल्या तोंडानं जाणार आहे? तर आल्यावर काय कोण बी असला तरी चहा देतोय, आपण विचारतोय, शेवटी पर्याय नाही, एक आपली संस्कृती आहे. पण ही माफीनामा जे काय तुम्ही लिहून घेतलाय, ह्या माफीनाम्याचा हिशेब तुम्ही लक्षात तुझ्या तुमच्या येणार नाही की किती मतानं पाडणार आहे. कारण आज जी काही चव्वेचाळीस हजाराचं लीड आहे ना, त्यात फार मोठा वाटा या ठिकाणी ह्या माफीनाम्याचा आहे. आज खऱ्या अर्थानं सभासदांनी त्या इलेक्शनच्या माध्यमातून तो राग त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि आता तर मूळ कारखान्याचे इलेक्शन आले, तुम्हाला कशी सोडतील? तुम्ही गाया वाया करा, रडा, तासभर भाषण करा, काही उपयोग होणार नाही.